ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. Republican Party of India Athawale गटाच्या वतीने रविवार दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता सोलापुरात नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर संविधान सन्मान मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी दिली.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा भारत सरकारचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले यांनी 25 फेब्रुवारी 2024ला सोलापूर या ठिकाणी नॉर्थकोट मैदानावरील संविधान सन्मान मेळाव्याचं आयोजन करण्याचा आदेश दिले. त्या अनुषंगाने Republican Party of India Solapur शहर जिल्ह्याच्या वतीने 25 फेब्रुवारी रविवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता नॉर्थकोट मैदानावर रिपब्लिकन पक्षाचा संविधान सन्मान मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शक केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष Republican Party of India Ramdasji Athawale असतील. या सभेचे अध्यक्ष राजा सरवदे, प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून महाराष्ट्र कार्यकारिणीचे बाबूराव कदम, गौतम सोनवणे, पप्पू कागदे, युवा आघाडीचे अध्यक्ष विजय मोरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, कार्याध्यक्ष अशोक बापू गायकवाड, त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्राचे सरचिटणीस जितेंद्र बनसोडे यांच्या उपस्थितीमध्ये रिपब्लिकन पक्षाचा हा मेळावा होतो आहे. या मेळाव्याच्या तयारीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सोलापूर शहराचे अध्यक्ष अतुल नागटिळक यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी टीम काम करत आहेत. जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे अध्यक्ष सोमनाथ भोसले, जिल्ह्याचे सरचिटणीस श्यामसुंदर गायकवाड यांच्या माध्यमातून सोलापूर शहरातील म्हणजे जिल्ह्यातील 11 तालुक्यामध्ये कार्यकर्त्याशी समन्वय साधून या ठिकाणी हा मेळावा यशस्वी करण्याचा प्रयत्न आम्ही करीत आहोत. या मेळाव्यामध्ये भारतीय संविधानाला 75 वर्षे पूर्ण झाले आणि संविधानाचा गौरव व्हावा, ज्या संविधानामुळे आज भारत देश संपूर्ण जगामध्ये तिसरी महासत्ता बनू पाहत आहेत, या संविधानाचं महत्त्व जनतेला कळावं, संविधानाच्या माध्यमातून या देशातील सर्व जाती धर्माच्या लोकांना समान न्याय द्यावा ही भूमिका घेऊन हा संविधान सन्मान मेळावा आम्ही या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. वास्तविकता या मेळाव्यामध्ये संविधानाच्या संदर्भात प्रश्न निर्माण त्या त्या संदर्भात कार्यकर्ते आपला मनोगत व्यक्त करतील. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रश्न आहे, गाळपेर गायरान जमिनीचा प्रश्न आहे. या सर्वावर या मेळाव्यामध्ये सखोल चौकशी होऊन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले हे या पद्धतीनं आदेश देतील. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाने मित्र पक्षाकडे भारतीय जनता पक्षाकडे 2 जागेची मागणी महाराष्ट्रामध्ये केलेल्या, त्यापैकी एक 48पैकी 2 जागा रिपब्लिकन पक्षाला द्याव्यात, एक शिर्डी लोकसभा मतदारसंघ आणि दुसरी सोलापूर लोकसभा मतदारसंघ. आणि या संदर्भातसुद्धा या मेळाव्यामध्ये निश्चितच का नाही आठवले साहेब जाहीर करतील की दोन्ही जागा लढवायच्या का दोन्ही जागा मित्रपक्षाच्या माध्यमातून लढवायच्या का रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं लढवायच्या, ही भूमिका आठवले साहेब या ठिकाणी जाहीर करतील. रिपब्लिकन पक्षातील शहरातील सर्व शाखेचे कार्यकर्ते, जिल्ह्यातील तालुक्यातील सर्व कार्यकर्ते हा मेळावा मोठ्या प्रमाणात यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. या मेळाव्याला सोलापूर शहरातील आंबेडकर प्रेमी जनतेने, रिपब्लिकन पक्षावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित दाखवून हा मेळावा यशस्वी करावा अशा पद्धतीचं आवाहन मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आपल्याला करत आहेत. धन्यवाद. जय भीम.
या पत्रकार परिषदेत राजेश उबाळे, सोमनाथ भोसले, तात्या काळे, अतुल नागटिळक आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.